शेतकरी मित्रांनो, आपण 3 पंपांना कसं फास्ट फवारून घ्यायला लागला बघा मित्रांनो. तर ही फवारणी तणनाशकची आहे आणि ह्याच्यामध्ये आपण फास्टच फवारून घ्यावं लागलं, कारण की आपलं 10 एकर रान आहे टोटल आणि 3 पंपानं फवारून घ्यायला लागलो मित्रांनो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या शुभम यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण तणनाशक मारायला चालू केलेलं आहे मित्रांनो आणि सोयाबीनला 24 दिवस पूर्ण झालेली आहे ती. तर आपण आज तणनाशक मारायला एक पंपवाला लावला होता, पण त्या पंपवाल्याला उरकणं गेलं म्हणून पुन्हा 2 पंपवाले डबल बोलवून घेतले आणि चालू केलं मित्रांनो. का बघा सोयाबीन मध्ये पाणी कसं थांबलंय. तर मित्रांनो, ही पाणी असं जास्त वेळ थांबणार नाही, पण ती जे आपलं रान वापशाखाली नव्हतं त्या कारणानं पाणी थांबलेलं आहे. तर आपल्या रानामध्ये वापसा नव्हता त्या टायमाला पेरणी करताना, त्या कारणानं ते जे बोधं जास्त ते मित्रांनो, ते बोधं मोठे पडल्यामुळं पाणी साठलं गेलं होतं. तर मित्रांनो, इकडल्या साईडला आपण एक पंपानं फवारणी करून घेतली. ही पूर्ण टोटल 3 एकर रान आहे मित्रांनो आणि त्याची संपूर्ण फवारणी झालेली आहे तणनाशकची. 24व्या दिवशी प्लॉट असा आहे मित्रांनो, बघा प्लॉट कसा आहे. आणि ही कल्ला जे प्लॉट आहे मित्रांनो, ते थोडं पाणी साठल्या गेल्यामुळं प्लॉटमध्ये जरा थोडी उंची कमी आहे. बघा इकडल्या साईडचे प्लॉटमध्ये जरा थोडी उंची कमी आहे. टोटल 10 एकरमध्ये 3 असे तुकडे आहेत मोठे मोठे. तर ही तुकडा जे आहे ते मित्रांनो थोडंसं पाणी साठलं गेलेलं आहे, बाकी काही नाही मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक व सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊनच येत असतो आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आता टोटल फवारणी लास्ट तुकडा आहे मित्रांनो. आता ह्याची फवारणी होत आली आहे आता आपली, आणि 3 पंप असल्यामुळं फास्ट फवारणी व्हायला लागली. आणि ह्याचं एकच रिझन आहे मित्रांनो की आपण फवारणी करताना असं फवार लागतंय बघा, हे कशी फवार लागली ती अशा पद्धतीनं फवारून घ्यावं लागतंय. तुम्ही जर कुठं थांबलो आणि जास्त औषध पडलं तर सोयाबीन करपलं जातंय. तर त्या कारणानं तुम्ही कुठंही थांबायचं नाही आणि पाणी जास्त कुठं सोयाबीनवरती पडू द्यायचं नाही. आणि जास्त पडल्यानंतर मित्रांनो जास्त सोयाबीन कुरमडल्यासारखं दिसतंय मित्रांनो. 4 दिवस 7 वरी यायचं ते सोयाबीन 5व्या दिवशी चांगलं दिसायला चालू होतंय. तर बघा असं फास्ट चालायचं मित्रांनो, बघा एवढा चिखल असताना सध्या ती माणसं कसं चालायला ते बघा. आणि टोटल 3 माणसं लावून आपण घ्यायला लागलो फवारणी. तर बघा का मित्रांनो, ही दोन माणसाला तर थोडं हालचाल होईना, तरी बी सध्या ती चांगली हालचाल करायला ती. तर थोडंसे ह्या मामाकडून दौडं पडाले तर जास्त, आपण त्यांना सांगून टाकू आता की जास्त पडू देऊ नका. जास्त पडल्यानंतर मित्रांनो सोयाबीनला शॉक लागल्यासारखं होतं. 4 दिवसाच्या आत वरी उबदारी येत नाही मित्रांनो. तरी थोडंसं पाणी आहे निघून जाण्यासारखं आहे मित्रांनो, काही एवढं पाणी थांबण्यासारखं नाही. तर बघा बाई कसं आहे पूर्ण प्लॉट. तर व्हिडिओला.